नमस्कार, जय जिनेंद्र. आज आपण आपल्याबरोबर आलेला छोटा ऋतुराज गोमटेश पाटील, माणगाव याचं अभिनंदन करण्यासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत. आज आपल्यासमोर एक अत्यंत आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. आपल्या ऋतुराज गोमटेश पाटील या लहानशा बालकानं केवळ 5.5 वर्ष वय असतानाही शिखरजी वंदना करण्याचं महान आणि पुण्यदायी संकल्प पूर्ण केलेला आहे. त्याच्या या दिव्य कार्याबद्दल मी त्याचे मनपूर्वक अभिनंदन करतो. शिखरजी वंदना म्हणजे केवळ एक यात्रा नसून शुद्ध आत्म्याचा, श्रद्धेचा आणि भक्तीचा तो एक मार्ग आहे. एवढ्या लहान वयात ऋतुराजनं हा कठीण मार्ग पूर्ण करत धैर्य, सहनशीलता आणि भक्तीचे उत्तम उदाहरण घालून दिलेलं आहे. ही गोष्ट केवळ त्याच्या कुटुंबासाठी नव्हे, तर संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी आहे. ऋतुराजच्या या आध्यात्मिक प्रवासामागे त्याच्या आजी आजोबा, आईवडिलांचे संस्कार आणि मार्गदर्शनही महत्त्वाचे आहे. त्यांनी त्याला योग्य दिशा दाखवली, त्याला प्रोत्साहन दिले आणि त्यामुळेच तो या पवित्र वंदनेला यशस्वीपणे पूर्ण करू शकलेला आहे. आजच्या आधुनिक युगामध्ये लहान मुलांना अशा धार्मिक व आध्यात्मिक संस्काराची प्रेरणा मिळणं ही अभिमानाची बाब आहे. ऋतुराजच्या या महान कार्याने तो इतर बालकांसाठी एक आदर्श ठरलेला आहे. मी पुन्हा एकदा ऋतुराजचे तसेच त्यांच्या कुटुंबाचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्याला भावी आयुष्यासाठी यश, आरोग्य आणि समृद्धीच्या शुभेच्छा देतो. भविष्यातही तो असाच प्रगती करत राहो हीच परमात्म्याकडे प्रार्थना करतो. धन्यवाद. जय जिनेंद्र, जय जिनेंद्र. Rajkumar Chougule आणि परिवार, चिंचवाड. सर्वांना धन्यवाद.